पूजा खेडकरवर अनेक आरोप आहेत. प्रशिक्षणार्थी असताना स्वतःच्या वैयक्तिक आलिशान गाडीवर महाराष्ट्र शासन असं तिने लिहून घेतलं. अंबर दिवा बसवून घेणे, प्रशिक्षणार्थी असताना स्वतंत्र केबिनची मागणी करणे, Pune जिल्हाधिकारी कार्यालयातील एका अधिकाऱ्याच्या केबिनवर घुसखोरी करून ठाण मांडून बसणे, बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणे असे एक ना अनेक आरोप आहेत. पाहुयात. 2018 मध्ये नेत्र दिव्यांग प्रमाणपत्र तिनं मिळवलं. 2020 मध्ये मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलं. IAS बनण्यासाठी दिव्यांगासाठीच्या राखीव कोट्याचा तिने उपयोग घेतला. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी राज्यामध्ये विविध रुग्णालयामध्ये अर्ज केले. त्यासाठी पूजा खेडकरनी वेगवेगळे पत्ते दिल्याचा आरोप आहे. पाथर्डीच्या घराचा पत्ता वापरून नगर रुग्णालयाकडून दोनदा प्रमाणपत्र मिळवलं. 2018 साली मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं. 2021 साली दृष्टीदोष आणि मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं. 2022 साली UPSC परीक्षेसाठी पुण्यामधील गोखले नगरचा पत्ता दिला. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी पिंपरीमध्ये अर्ज दिला, पत्ता ताथवडेचा दिला. कोट्यवधींची संपत्ती नावावर असतानाही नॉन क्रिमिलियर मिळवले.